महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन्ही समुद्रामध्ये तीव्र वादळी हवामान प्रणाली आहेत. त्यामध्ये जी हवामान प्रणाली बंगालच्या उपसागरामध्ये आहे तिचे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच अशा पद्धतीने वारे वाहत आहेत आणि हे वारे आपल्याला आता भारताच्या इतर राज्यांमध्ये देखील प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. उद्या जवळपास विशाखापट्टणम आणि काकीनाडा या भागामध्ये त्याचा लँडफॉल देखील होऊ शकतो आणि त्यानंतर भूभागावर येऊन ते आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, पूर्व विदर्भ या भागातून मध्य प्रदेशकडे जाण्याची प्राथमिक शक्यता आहे. काही मॉडेल मात्र ओरिसा मार्गे बांगलादेशकडे ते जाण्याचा देखील अंदाज देत आहेत. तर आपण अरबी समुद्रातील सिस्टमसुद्धा बघतो, ती देखील अशा पद्धतीनेच वारे आहेत, परंतु त्याचे काही ट्रपचा प्रभाव हा अगदी हिमालयापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या काही राज्यांवर मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात देखील खूप पाऊस पडतो आहे. घाटमाथा किंवा पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग किंवा मुंबईसह कोकण किनारपट्टीत ठिकठिकाणी पाऊस झाल्याच्या आज घटना घडलेल्या आहेत. काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला आहे. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे अरबी समुद्रातील जे सिस्टम आहे ती पुन्हा एकदा वळसा घेऊन आपण बघतो की या ठिकाणी अशा पद्धतीने आल्यानंतर पुन्हा एकदा वळसा घेऊन ती गुजरातकडे जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे यदाकदाचित पुन्हा महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे कोकण किनारपट्टी, घाटमाथ्यावर आणि उत्तर महाराष्ट्रात त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढू शकतं पुढील 2 दिवस. तर आपण बंगालच्या उपसागरातील सिस्टम जर बघितली तर ती चक्रीवादळात रूपांतरित होणार आहे आणि तिचा रूट सध्या आंध्र प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणाचा काही भाग आणि पूर्व विदर्भाच्या दिशेने दिसते. त्यामुळे पूर्व विदर्भात खास करून चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता. या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. त्याचबरोबर मराठवाड्याचा पूर्व भाग आणि पश्चिम विदर्भात देखील अरबी समुद्रातील सिस्टममुळे एक ट्रफ लाईन तयार होईल आणि त्यामुळे याही भागात पावसाची शक्यता वाढणार आहे. आपण जर GFSचा अंदाज बघितला तर GFS मॉडेलनुसार आज ज्या भागामध्ये म्हणजे घाटमाथ्यावर, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आणि कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आलेला होता. उद्या देखील याच भागात पावसाचा अंदाज आहे. उद्या विदर्भ मराठवाड्यातील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. मात्र जसं ही मोंथा चक्रीवादळ भूभागावर सरकेल तसं विदर्भ मराठवाड्यासहित पश्चिम महाराष्ट्र कोकणात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. GFS मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात 30 तारखेलाही पावसाचा अंदाज व्यक्त केला. मात्र पावसाचा प्रभाव कमी होणार महाराष्ट्रामध्ये 31 तारखेपासून. थोडं 1 तारखेला उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 2 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात येतोय. 3 तारखेलाही उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसाचा अंदाज 4 तारखेला. 5 तारखेला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला भारतातील पाऊस मुख्यत्वे करून उघडणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पाऊस उघडेल, परंतु दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा 6 तारखेला अंदाज देण्यात आला आहे. हा फक्त GFSचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने काय अंदाज दिला ते आपण बघूयात. उद्या मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव हा विदर्भातील आणि पूर्व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुरू होऊ शकतो. अरबी समुद्रातील सिस्टमचा परिणाम अगदी उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान, गुजरातवर मोठ्या प्रमाणात आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रात पाऊस कमी होतोय. 29 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील पावसाचा प्रभाव कमी होणं अपेक्षित आहे या मॉडेलनुसार. तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं थोडं पावसाचे प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. 30 तारखेला मात्र दोन्ही वादळांचा मिलाप महाराष्ट्रात अपेक्षित आहे. त्याला आपण ट्रप अशी म्हणतो आणि त्यामुळे 30 तारखेला महाराष्ट्रात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा पहिला अंदाज तयार झाला आहे. आणि दक्षिण कोकण, संपूर्ण कोकणामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये हा पाऊस असेल. विदर्भातील पूर्व भागात गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अतिवृष्टीची शक्यता 30 तारखेला आहे. त्याचबरोबर दक्षिण कोकणात देखील अतिवृष्टीची शक्यता आहे. हे वातावरण 31 तारखेपासून महाराष्ट्रातून कमी होईल. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात थोडा किरकोळ प्रभाव याचा राहणार आहे. 1 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे. थोडं विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियात पावसाचा अंदाज. 2 तारखेला अरबी समुद्रातील सिस्टममुळे कोकण किनारपट्टीला हलक्या पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला ही सिस्टम गुजरातवर पुन्हा वातावरण निर्मिती करत असल्यामुळे थोडं महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाची परिस्थिती असू शकते.
4 तारखेलाही अतिशय तुरळक पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये येतोय. 5 तारखेला तसा विशेष पाऊस नाही आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आपण असं गृहीत धरून चालूयात की 31 तारखेनंतर महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. 6लाही विशेष पाऊस नाही आहे. 7ला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या सरींची शक्यता. 8 तारखेला महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे. 9 तारखेला महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती संपेल. 10 तारखेला भारतातील पावसाचं वातावरण संपणार आहे. केवळ केरळ आणि दक्षिण तामिळनाडूमध्ये पाऊस आहे, बाकी प्रभाव संपतोय आणि याचाच अर्थ 10 तारखेपासून थंडीला सुरुवात होऊ शकते. आपल्याला मोंथा चक्रीवादळाचा ट्रॅक महत्त्वाचा आहे आणि समोरील मॉडेलमध्ये आपल्याला तो पूर्व विदर्भातून दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्या अंदाजानुसार पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे सर्वांनी म्हणजे खास करून पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी, कारण त्याच वेळेस अरबी समुद्रातही वादळी परिस्थिती असल्यामुळे आपल्याला 29-30 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. मात्र 31 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल. आपण 30 तारखेपर्यंतचा अंदाज घेतला तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, कोकण, त्यानंतर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या भागात पावसाचं प्रमाण आहे. थोडी अतिवृष्टीची परिस्थिती नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात असणार आहे, कारण ट्रॅक मोंथा चक्रीवादळाचा विदर्भातून आहे. त्यामुळे या भागात आपल्याला दक्षता घेणं गरजेचं आहे. आपण जेव्हा 31 तारखेपासून 10 तारखेपर्यंत पुढच्या 11 दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा जे पावसाचं वातावरण आहे ते केवळ थोडं सांगली आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आहे. बाकी महाराष्ट्रातला पाऊस फार किरकोळ असणार आहे. पूर्व विदर्भात थोडं वातावरण दाखवलं जातं आहे किंवा थोडं वातावरण नंदुरबारला दाखवलं जातं आहे, अन्यथा महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. त्यामुळे पावसाचा जोर हा केवळ 28, 29, 30 या तारखांनाच आहे. उद्या दुपारनंतर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वादळाचे परिणाम जाणवू लागतील. नांदेड, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि अकोला, अमरावती, वर्ध्यामध्ये देखील याचे परिणाम जाणवतील. एक सिस्टम ही अरबी समुद्रात आहे, दुसरी सिस्टम बंगालच्या उपसागरात आहे. दोन्ही सिस्टमच्या वाऱ्यांचा मिलाप हा 29 तारखेला महाराष्ट्रात होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगावसहित छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यात पावसात जोर राहणार आहे. सांगली, सातारा, सोलापूरचा दक्षिण भाग किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. या ठिकाणी या वादळाच्या पावसाचा धोका नाही आणि संपूर्णपणे वादळी वाऱ्यांमुळे हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये खास करून नाशिकच्या काही भागात, त्यानंतर मालेगाव म्हणजेच धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज 30 तारखेला देखील आहे. अहिल्यानगरच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये पाऊस होणार आहे. मात्र दरम्यान सांगली, सातारा, पुणे, संपूर्ण कोकण, लातूर, सोलापूरचा पाऊस उघडणार आहे. 31 तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 1 तारखेला एक किरकोळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 2 तारखेला कोकण किनारपट्टीला हलकी ढगाळ परिस्थिती आहे. 3 तारखेलाही घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थिती आहे. 4 तारखेला थोडं सांगली आणि कोल्हापूरच्या भागात, थोडं छत्रपती संभाजीनगर, जळगाव पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. किरकोळ पावसाळी परिस्थिती सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये 5 तारखेला आहे. तीच परिस्थिती 6 तारखेला देखील आहे, परंतु हे अतिशय किरकोळ वातावरण आहे. महाराष्ट्रातला मुख्य पावसाळी प्रभाव 7 तारखेला संपतोय. 8ला महाराष्ट्रात पावसाची नोंद होणार नाही. 9 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची नोंद नाही आणि 10 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची नोंद होणार नाही. 10 तारखेला गोंदियामध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, म्हणजे थंडीला.